नमस्कार, आज आपण एक अतिशय खास आणि पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. गुळंबा, उन्हाळ्यातील गोड आणि स्वादिष्ट जॅमसारखा पदार्थ जो अगदी सहज घरच्या घरी बनवता येतो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या. या कैरीला चीक असतो तो चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कैरीची साल काढून घ्यायची. साल काढून घेतल्यानंतर या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. कैरी किसून झाल्यानंतर आपल्याला वाटीने मोजून घ्यायचे आहे. जेवढा कैरीचा किस असेल त्याच्या निम्मा आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. कढई गॅसवरती अजून आपण तापत ठेवलेली नाही आहे. थंड क कढईमध्येच आपण कैरीचा किस काढून घेतलेला आहे. आता तीन वाट्या कैरीचा किस होता तर दीड वाटी मी इथे गूळ वापरलेला आहे. हे बघा, आता हा गूळ आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि मग गॅस चालू करूया. जर कैरी आपण इथे राजापुरी वापरली तर ती कमी आंबट असते, तर आपल्याला गुळाचं प्रमाण कमी करावं लागेल. जर जास्त आंबट कैरी वापरली तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. तर आता अशा पद्धतीने आपण यामध्ये गूळ एकत्र करून घेतलेला आहे. गॅस चालू करून घेऊया, म्हणजे पाच ते दहा मिनिटांमध्ये गूळ विरघळायला लागेल. यावरती मी झाकण ठेवलं. हे बघा, अशा पद्धतीने आता आपला गूळ इथे विरघळायला लागलेला आहे. झाकण ठेवून मधून मधून हा कैरी आणि गुळाचं मिश्रण हलवत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण कढईच्या तळाशी चिकटलं जाणार नाही. हे बघा, आता यामध्ये चार लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, नाही घातलं तरीही चालेल. पण लवंग आणि दालचिनीच्या तुकड्याने या गुळंब्याला खूप छान चव येते. तर हे बघा, गूळ व्यवस्थित विरघळला गेलेला आहे आणि झाकण ठेवल्यामुळे कैरी चांगली शिजली जाते, त्यामुळे हा जो आपला गुळंबा आहे तो छान रसरशीत बनतो, अजिबातही कोरडा बनला जात नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कैरीचं आणि गुळाचं मिश्रण एकत्र करून चांगलं शिजवून घेणार आहोत. फक्त झाकण काढताना एक काळजी घ्यायची आहे की झाकणाचं पाणी या कढईमध्ये पडणार नाही. तर एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर गूळ चांगला असा घट्ट व्हायला लागलेला आहे, पण अजूनही व्यवस्थित हे मिश्रण दाटसर झालेलं नाही आहे, हे अजूनही पातळ वाटतंय. त्यानंतर अजून एक तीन ते चार मिनिट मी गॅस चालू ठेवलेला आहे आणि त्यानंतर हे बघा, तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीचं हे मिश्रण घट्टसर झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपला हा जो गुळंबा आहे तो रसरशीत बनतो.
मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे. हा गुळंबा महिनाभर चांगला टिकला जातो किंवा एक तीन ते चार दिवसानंतर हा गुळंबा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे चांगला टिकला जातो, अजिबातही खराब होत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण हा गुळंबा बनवलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला? ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.